आपण पाहतोय आज मुंबईमध्ये भावभक्तीचा भव्य दिव्य उत्सव सुरू झालेला आहे. मुंबईमध्ये 21 मूळ पादुकांचा रथ जो आहे तो दाखल झालेला आहे आणि या रथाचं दर्शन आपण खरं तर आपल्या टेलिव्हिजन स्क्रीनवरती घेऊ शकतोय. सकाळ माध्यम समूहानं आज अतिशय सुंदर अशा या उत्सवाचं आयोजन केलेलं आहे, जो उत्सव मुंबईच्या वरळी या परिसरामध्ये घडतोय आणि त्या ठिकाणी 21 संतांच्या मूळ पादुकांचं दर्शन एकाच छताखाली घेतलं जातंय. श्री गुरूंच्या पादुकांचं दर्शन घेता येतंय. वरळीच्या NSCI डोममध्ये खरं तर आज हा कार्यक्रम पार पडतोय. आज आणि उद्या असे 2 दिवस हा कार्यक्रम असणार आहे.
कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
ही जी दृश्य आहेत ती अतिशय बोलकी दृश्य आपल्याला म्हणावी लागतील. या ठिकाणी मुंबईमध्ये 21 मूळ पादुकांचा रथ जो आहे तो दाखल झालेला आहे. मोठ्या संख्येने वारकरी सुद्धा या ठिकाणी दाखल झाले असल्याचं आपण पाहू शकतोय. एकाच छताखाली 21 पादुकांचं दर्शन घेता येणार आहे आणि ही खरंच सर्व नागरिकांसाठी पर्वणी म्हणावी लागेल. मुंबईसारख्या ठिकाणी ज्या ठिकाणी प्रचंड धावपळ असते, आपल्याला वारंवार अनेक ठिकाणी जाता येत नाही, पादुकांचं दर्शन घेण्यासाठी संपूर्ण राज्यभराचा दौरा करता येत नाही आणि असं असताना एकाच छताखाली 21 पादुकांचं दर्शन आपल्याला मिळणार आहे आणि त्यामुळे या ठिकाणी उत्साह जो आहे तो मुंबईकरांचा शिगेला पोहोचला असल्याचं बघायला मिळत आहे.